जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथे जवाहर नगर भागात राहणारे श्री श्री जिव्हेश्वर मंदिर भोणेमाळ येथील संचालक, समाजातील धडाडीचं नेतृत्व, प्रसिद्ध टेक्स्टाईल उद्योजक श्रीनिवास अशोकराव मांगलेकर यांचा वाढदिवस संपन्न झाला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी समाजाचे अध्यक्ष श्री प्रशांत पांढरपट्टे, उपाध्यक्ष सुभाष घट्टे, गृहनिर्माणचे अध्यक्ष राजू ज्वारी, उपाध्यक्ष नामदेव कांबळे, विजय डांगरे, मनोहर मुदगल, आनंदा बावणे, प्रभाकर मामा, डॉक्टर अर्जुन घटे, सुहास पांढरपट्टे, सुनील बागडे, महेश दुधाने, राजू बुरशे, आप्पा कुचेकर, किरण दाहत्रे, विनोद गंथडे, भास्कर मांगलेकर, चंदू पागडे, महादेव साळे तसेच अन्य मित्रमंडळ उपस्थित होते. सत्यमुख परिवारातर्फे श्रीनिवास यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, तसेच भावी जीवनासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.